कलावती फाउंडेशन रुग्ण सहाय्यता केंद्राची मदत. तळोद्यात चार जणांवर यशस्वी शस्त्रक्रिया. तळोद्यात चार जणांवर यशस्वी शस्त्रक्रिया. आमदार राजेश पाडवी यांनी रुग्णांची भेट देऊन घेऊन दिलासा दिला. तळोदा कलावती फाउंडेशन रुग्ण सहाय्यता केंद्राच्या पुढाकारातून तळोदा उपजिल्हा रुग्णालयात चार रुग्णांवर शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. कलावती फाउंडेशनच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्ण सहायता केंद्राचे मागील महिन्यात उद्घाटन करण्यात आले होते. गरजू रुग्णांना निःशुल्क मदतीसाठी या केंद्राची स्थापना करण्यात आली. रुग्ण सहाय्यता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे यांचा सेवाभावी स्वभाव आणि कलावती फाउंडेशनच्या माध्यमातून चार रुग्णांना मदतीचा हात मिळाल्याने रतीलाल राजाराम चौधरी यांच्या पाठीवरील गाठ, हर्षल शैलेंद्र शैलेंद्र सूर्यवंशी हायड्रोसिल, होमामोंजी वळवी यांच्या कपाळावरील गाठ तसेच फतेसिंग लक्ष्मण पाडवी हायड्रोसिल या चार रुग्णांची शस्त्रक्रिया तळोदा येथे पार पडली. या शस्त्रक्रियेसाठी डॉक्टर रोहित वसावे, डॉक्टर राहुल वसावे यांचे वैद्यकीय मार्गदर्शन लाभले, तर भूलतज्ञ म्हणून मीना चव्हाण, शस्त्रक्रिया सहाय्यक सागर पवरा यांनी मोलाचे योगदान दिले. शस्त्रक्रियेनंतर आमदार राजेश पाडवी यांनी चारही रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली व त्यांना धीर दिला. या सर्व प्रक्रियेत कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्राचे समन्वयक योगेश मराठे, मुकेश बिरारे, राकेश महाले, अण्णा पाटील, रोहन गुरव यांनी रुग्णांना सहकार्य केले. या शस्त्रक्रियेमुळे कलावती फाउंडेशन रुग्ण सहायता केंद्र ग्रामीण रुग्णांसाठी आशेचा किरण ठरत असल्याचे पुन्हा अधोरेखित झाले आहे. परिवर्तन twenty four news bureau.
माझे नाव रतीलाल राजाराम चौधरी, राहणार तळोदा, वाणी गल्ली, जैन मंदिराजवळ. मी मागच्या हप्त्यात एका वृत्तवाहिनी वाचल्यावर एका अमोनीच्या बाबाच्या पाठीच्या मागे एक मोठी गठान होती. मग त्यानंतर मी ती बातमी वाचल्यानंतर तळोदे उपजिल्हा रुग्णालय येथे संपर्क साधला. तेथे कलावती फाउंडेशन येथील कार्यकर्त्यांनी मला डॉक्टर रोहितजी वसावे यांच्याशी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर त्यांनी माझे गटांची तपासणी केल्यानंतर ऑपरेशन <clears throat> यशस्वी शस्त्रक्रिया करून दिली. त्यानंतर आमदार राजेश दादा पाडवी यांनी मला स्वतः वैयक्तिक येऊन विचारपूस केली आणि ऑपरेशन कसं काय झालं त्याबद्दल विचारपूस केली. <clears throat> मी सांगितलं ऑपरेशन एकदम यशस्वी झालेलं आहे दादा. राजेश दादाचे मनापूर्वक.